त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून अखिल कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू महादेवांचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा नंदी सहित या ठिकाणी कळशारोहण आपण साजरी केलेले आहोत. या अंतर्गत आतापर्यंत हसनाळेकर गुरुजी प्रसाद कीर्तन, शंभूचा प्रसाद भेटण्यासाठी कोणापुढे आपल्याला उभा राहावं लागतं, फार सुंदर या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे. गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी. अशा प्रकारच्या प्रसाद, गावचं नाव तर इतकं सुंदर आहे, राजांच्या पूर आहे, राजापूर. कोणता राजा आहे? राजाधिराज महाराज अखिल कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू अशा हा महाराज, सर्व देवाचा देव महादेव, अशा महादेव धन्यतयाचे गाव, धन्यतयाचे संसार, तिथे गजर नामाची. जो गाव धन्य आहे, घर धन्य आहे, परिवार धन्य आहे, देश धन्य आहे, अशा प्रकारे महादेवांचा वास्तव्य ज्या ठिकाणी आपण करून घेतो तो धन्यताला कारणीभूत ठरतो. म्हणून आज विशेष करून रामनवमी, रामनवमीचा उत्सव अख्खा जगाभरात या ठिकाणी साजरी होत आहे. तर ते बी बाराच्या नंतर त्यांचा जन्म होतो. त्याच प्रकारे या ठिकाणी सुद्धा शिवाला रूप नसताना सुद्धा शिवाच्या मूर्ती या ठिकाणी साडेबारा वाजता या ठिकाणी आपण स्थापित करीत आहोत.
देवी देवता, देव दानव मानव सर्वांसाठी एकमेव देव आहे तो महादेव, म्हणून त्यांच्या नाव पडलं महादेव. एक एक वस्तू मागण्यासाठी एक एक देवाजवळ आपल्याला जावं लागतं. बराच वेळ मी बोलतो. यापूर्वी तुमच्या या गावामध्ये लक्ष्मीचा देवीचा स्थापना केलं होतं, बरोबर आहे? एक वर्ष झाले की काय वर्ष होत आहे. लक्ष्मीचा आव्हान या ठिकाणी करून लक्ष्मीचा स्थापना जवळ इथं बासरमध्ये सरस्वतीचा स्थापना, सरस्वती, लक्ष्मी, गणपती, मारुती, ठीक आहे, इथं घर आहे का? ठीक आहे. या सगळ्या देवी देवतांच्या पूजा कशासाठी करतो? माय लक्ष्मीच्या पूजा कशा करता? पैसा भेटण्यासाठी लक्ष्मीच्या पूजा, सरस्वतीचा पूजा विद्या भेटण्यासाठी सरस्वतीच्या पूजा. बरेचसे तिकडं महाराष्ट्रात, कर्नाटकात तिकडून सरस्वतीच्या दर्शनासाठी येतात, लेकराला घेऊन पाय पडायला लावतात आणि पुस्तकं पेन वगैरे घेतात, तिथं लिहायला सुरुवात करतात सरस्वतीचं सानिध्य बाळगून. तर सरस्वतीचं आराधन विद्या प्राप्त होण्यासाठी, लक्ष्मी मिळविण्यासाठी लक्ष्मीचं आराधन आहे. विघ्न दूर होण्यासाठी गणेशाचं आराधन आहे. राम आणि त्या ठिकाणी समोर उभा राहिलेले मारुती. हनुमानजीचा आराधन करतो, हनुमानजीचा पूजा पाठ करतो. कशा करता? भूत पिशाची निकट न आवे, भूत पिशाची जवळ येऊ नये म्हणून हनुमानजीचा पूजा करतो. त्या प्रकारे अनेक देवी देवतांचा पूजा केल्यानंतर एक एक वस्तू आपल्याला मिळत राहते. परंतु शंभू महादेवांचा आराधना कशा करता?
तुम्हाला लक्ष्मीचा पूजा करायचा गरज नाही, विष्णूचा पूजा करायचा गरज नाही, ब्रह्माचा पूजा करायचा गरज नाही. ब्रह्म मुरार सुरार्चित लिंगम निर्मल भाषित शोभित लिंगम. ब्रह्म पूजा केलेली आहे, विष्णू पूजा केलेली आहे, रुद्र पूजा केलेली आहे. तेहतीस कोटी देवी देवता त्यांच्या पूजा करून त्यांच्याकडून वस्तू मिळवून घेतलेले आहे. संरक्षण करण्याकरता शंभू भगवान विष्णू शंभूचा आराधना करून शिवदर्शन चक्र सुदर्शन चक्र मिळवून घेतला या जगाचा परिपालन करण्याकरता, संरक्षण करण्याकरता. म्हणून तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळ्या देवी देवताचा पूजा करत बसण्यापेक्षा एक महादेवाचा पूजा केलं सगळं देव समाधान होऊन जातात. म्हणून सर्व सुखाचा भंडारा तो हा पार्वतीचे वर. सगळं सुख तिथं आहे, एक सुख नाही. बायकोचा सुख, लेकराचा सुख, पैसाचा सुख, शेताचा सुख, व्यवहाराचा सुख, व्यापाराचा सुख, दोस्ताचा सुख, इस्पेटचा सुख, दारूचा सुख, गांजाचा सुख, गुटख्याचा सुख, एक सुख आहे का? या ह्याच्याकडे धावा न घेता महादेवाकडे धावा घेतल्यानंतर सगळं सुख तुमच्या मागे लागत राहते. म्हणून सर्व सुखाचा भंडार आहे. तरी सुद्धा महादेव आम्हाला मिळत नाही, कसं करावं? म्हणून गुरुजी फार सुंदर या ठिकाणी अभंग घेतलं. गुरु प्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी. म्हणायला पाहिजे होतं शिवप्रसादाची थोरी, हनुमान प्रसादाची थोरी, लक्ष्मी प्रसादाची थोरी, सरस्वती प्रसादाची थोरी असं म्हणायला पाहिजे होतं. शंभूच्या सानिध्यामध्ये कोणाचा गुणगान होऊ लागला? गुरु प्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी. बघा, गुरुचा प्रसाद. म्हणून या ठिकाणी शंभू महादेवाला स्थापना करता वेळेस कोणाला बोलवून घेतलं? गुरु महाराजांना या ठिकाणी बोलावून घेतलं. तयाचे प्रसाद शिवसांब भेटे.
कोणाचा प्रसाद? गुरुच्या प्रसादामुळं शंभूचं दर्शन होतो. आधी नमस्कार कोणाचा करावे, मला भासतो सद्गुरु थोटा वाटे, तयाचे प्रसाद शिवसांब भेटे. म्हणून आज गुरुमाऊलीच्या हस्ते कोणी पार्वती माता विचारले, तुम्हाला आई वडील तर नाही, मग तुम्ही जन्म कसा घेता? आई वडील तर नाही, मग तुम्ही जन्म कसा घेणार आहे? त्यावेळेस शंभू महादेव उत्तर देतो, माझा आई माझा वडील म्हणजे गुरु आहे, गुरुच्या हाताने माझा जन्म होतो. म्हणून शंभू महादेव महादेवीचं प्रतीक बोलतात. म्हणून आज प्राण प्रतिष्ठा सद्गुरूच्या माऊलीच्या हस्ताने व्हावे असा सदिच्छा आपल्या राजापूर नगरीचे सर्व भाविक भक्त आमच्या प्रती निष्ठा ठेवून TAMLOORला चक्कर मारले, धावा घेतला, आप्पा तुम्ही यायलाच पाहिजे, प्रतिष्ठापना व्हायलाच पाहिजे. मी म्हटलं करेक्ट ज्या वेळेला जन्म होतो त्यावेळेलाच मी आज आगमन होतो असं मी म्हटलं. तरी सुद्धा त्यांना चैन न होतं, बेचैन, येते की नाही की महाराज, येते की नाही की येते की. एकदा शब्द निघाले, पण मी शब्दच देत नाही, दिल्यावर बिलकुल चुकत नाही. आणि बघा, जेवल्याला कार्यक्रम होता, रात्री बारा साडेबारा वाजता आप्पा मला प्रवचन करायला लागले. महाराजाला झोपू द्यायचंच नाही. रात्री साडेबारा वाजता आमचं प्रवचन झालं आणि प्रातःकाळी उठल्याबरोबर त्या ठिकाणी पूजा झाली. ते संपल्याबरोबर बन्नाळीला प्रवचन झाले. बन्नाळीला प्रवचन झाले, परंतु त्यांच्या पोट भरला नाही, कारण कोणाला बी दर्शन न देता राजापूरला धावून आलो. कशासाठी? तुम्ही महाराजाला पकडले, शंभूला पकडल्यामुळं आम्हाला मजबूर होऊन तुमच्या जवळ त्यांना सोडून इथपर्यंत यावं लागलं. म्हणून भाग्यशाली आहात. म्हणून करेक्ट वेळेवर या ठिकाणी येऊन पोहोचलोत आणि कळस स्थापना झालेली आहे, प्राण प्रतिष्ठा झालेली आहे. आजपासून शुद्ध संकल्प बाळगायचं. ज्या प्रकारे देवीचा आराधना होत असताना मी तुम्हाला सांगितलं, गंदा गलीज करू नये, मूर्तीला पोळे ठेवू, काय ठेवू, हळद ठेवू, कुंकू ठेवू, सगळं पुरा भरून भरून असं काढायचं नाही, स्वच्छ ठेवायचं महादेवाला. आलं का लक्षात? म्हणून परिसर शुद्ध शुद्ध ठेवा, स्वच्छता बाळगा. सुंदर मंदिर बांधणं काही मोठी गोष्ट नाही, त्याला स्वच्छ ठेवणं अति महत्वाचं आहे. त्या प्रकारे वेळाच्या भरपूर वेळ या ठिकाणी गुरुजी तुम्हाला मार्गदर्शन केल्यामुळे या ठिकाणी जास्त न सांगता तर तुम्हा सर्वांचं सेवा या ठिकाणी लाभलेले आहे. व तसेच शिवपार्वती जोडीसारखा किती छान बसले बघा माय, हा किती सुंदर, हा काढण्यासारखं आहे तो दोघं जोडी, हा मल्लय्या पार्वती, मल्लय्या पार्वतीचा जोडी असं सुंदर आहे. तिथं सत्ता असताना सुद्धा तुम्हाला दर्शन देण्यासाठी या ठिकाणी दोनांचा या जोडी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर असाच सेवा करण्याचा शक्ती, सद्बुद्धी, भगवंताची कृपा आशीर्वाद तुम्हाला असावं आणि असाच निरंतर सेवा करत राहावे. आणि या कार्यक्रमासाठी अनेक बायलेकी सुद्धा या ठिकाणी सेवा केला असेल, केले की नाही सेवा? बायलेकीचे पैसे भेटले. बायलेकीला काय देऊ लागलो? साळण पिंड देऊ लागलो. तर आम्ही सुद्धा कळस स्थापना ठेवलेली आहे माय TAMLOORमध्ये. राजापूरचे बायलेकी फक्त राजापूरच्या पुरता आहेत. आमचे बायलेकी कुठे आहेत? फक्त TAMLOOR पुरता आहे का? नाही, सर्व गावामध्ये आमचे लेकरं आहेत. आम्ही माय म्हणतो, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली म्हणतो. गुरुराज माऊली म्हणण्याचं एकमेव कारण आहे, आईच्या नंतर गुरुमाईला आपण देत असतो. म्हणून संसारात दुःखी झाल्यानंतर आईचा आश्रय घेतो आणि आईचा आश्रय घेतल्यानंतरही सुद्धा आपल्याला दुःख वाटत असेल, गुरुमाईचा आश्रय घेत असतो. अशा प्रकारचे गुरुमाईचा आश्रयदाता सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा मूर्ती प्राण प्रतिष्ठापना त्या ठिकाणी झालेली आहे. चार जूनला रंभापुरी जगद्गुरु आणि केदार जगद्गुरु दोन जगद्गुरुवांचं कृपा हस्ते त्या ठिकाणी कळस्थापना होणार आहे. त्या कळस्थापनाच्या निमित्ताने अनेक बायलेकी आपल्या सानिध्यात आलेले आहेत आणि शुद्ध प्रेमानं अंतःकरणपूर्वक ज्यावेळी आपण पूजा प्रेम पाठ करत राहतो तो व्यक्तीला बिलकुल काही कमी पडत नाही. पण कालच मी सांगून गेलो, गुरुजी आले होते की मला माहित नाही, हज्जापूर म्हणून गाव आहे इथं, हज्जापूर. हज्जापूरला लॉकडाऊन मध्ये कळस्थापना होतं. दोन हजार सोळा मध्ये लॉकडाऊनच्या पहिले दोन हजार सोळा मध्ये एक गडबड गोंधळ झाला होता, काय झाला होता माहिती का? पैसा बंद पडले होते, करन्सी नोट चेंज करायची वेळ आली होती. केव्हा? सोळामध्ये. सोळा आठवण ठेवण्याचे एकमेव कारण आहे, त्या दिवशी मोठा घटना घडला होता. आम्ही पदयात्रेमध्ये होतो. पदयात्रेमध्ये असताना बरेचसे लोक मला पैसे दिले होते. ते पैसा दिले, पैसा जमा केलो, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये घ्यायचा, साडेचारशे रुपये द्यायचं, पन्नास रुपये इन्कम, पाचशे रुपयाला पन्नास रुपये. अशा प्रकारे माझ्याजवळ सोळा हजार रुपये जमा झाले होते. सोळा हजार रुपये जमा झाला होता. हिवाळ्याचा दिवस होती आणि तिथं कळसंबर म्हणून गाव आहे, कळस्तर चढीला आज कळसंबर म्हणून गाव आहे, तिथं सोयाबीनचं काड होतं रास न केलेले. आपले कोणीतरी पोरग जाऊन तिथं हिव वाजलेले म्हणून त्या काडालाच पेट लावलं. रास नाही, रास झालेले काडाला लावलं तर काय वाटत नाही, बगर रास असलेले पेटून टाकला. मोठा दंडा घेऊन आपल्याला माझ्या समोर एक माताजी येऊन दंड घेऊन उभा टाकले. महाराज जावा, कसा जाता पुढे म्हटले. काय झाले माय, माझा काडा जळून टाकले, जाळून टाकले. मी मला किती होत होतं, रास किती भरत होती तुमची? त्यांनी म्हटलं एक दहा क्विंटल भरत होतं, दहा क्विंटल होत होती. दहा क्विंटल त्यावेळेला एकवीसशे रुपये खातीर होतं त्या सोयाबीनचा हे रेट भाव. तर त्यावेळे मी म्हंटल, माय आता तर काडा तर तुला देता येणार, रास तर करणं होत नाही, ते तर जळून गेलेले आहे, त्याचा पैसा दिला तर तुला समाधान होईल का? मला काय करायचं, पैसे दिले की संपलं म्हटलं. किती? दहा क्विंटलचा पैसा द्या म्हटले. दहा क्विंटलचा ते एकवीस हजार रुपये होते, सोळा हजार रुपये. इसवी सन दोन हजार सोळा माझ्याजवळ सोळा हजार रुपये. नंतर त्यांना सांगितलं, हे कोणाला किती पैसे द्यायचं द्या म्हणून म्हटलो. दन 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 पदयात्रेतील सगळे लोक मिळून जवळजवळ चौपन्न हजार रुपये जमा झाले. चौपन्न हजार. त्या आई माझ्याजवळ समोर आले, अंगावर कपडा नाही, लेकराच्या अंगावर कपडा नाही, फाटका वस्त्र धारण केलेले आणि ऊस तोडून जीवन जगणारे ते बीड जिल्ह्यामधले जे गरीब लेकरं, त्यांना बघितलं तर डोळ्यातून अश्रू गळावं अशा परिस्थितीमध्ये मी त्यांना पाहिलं. चौपन्न हजार टोटल पैसा त्याच्या वटी भरून टाकलो. ते आई घळघळ रडू लागले, अप्पा एवढा माझा सोयाबीन होतं, मला एकवीस हजार रुपये द्या, पैशाच्या पाची बाकीचं तुम्ही घ्या. नाही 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 नाही, तुम्हाला रास करायचं गरज नाही, उधळायचं गरज नाही, बडवायचं गरज नाही, तुम्हाला अडतला जायचं गरज नाही, कमिशन द्यायचं गरज नाही, बगर कमिशनचा पैसा मन्मथ माऊली तुम्हाला द्यायला असं म्हणून चौपन्न हजार देऊन टाक. घडलेली घटना आहे. म्हणून मन मोकळा करून माणूस ज्यावेळी नतमस्तक होतो, शरणागती होतो, त्यांचा संकल्प पूर्ण देव करतो. कशासाठी सांगू लागलो, त्यावेळी लॉकडाऊन पडल्यामुळं हज्जापूरमध्ये कळस चढवायचं होतं. कोणाचं तरी एक व्यक्ती बायलेकी असा पैसा मागण्यासाठी गेल्यानंतर गावच्या लोकांनी त्यावेळी त्यांनी करंट भरायचा बिल जे होतं ते पैसा काढून करंटचं काहीतरी होईल, मी अंधारात पडेन परंतु माझा गाव उजाडत राहील असं म्हणून त्या हज्जापूरचे बाईलेकी ते पैसा आमच्या गावच्या लोकांना दिले. तदनंतर लक्षात आलं त्यांच्या अकाउंटमध्ये कोण टाकले काही पत्ता नाही, दीड दोन लाख रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये पडले होते. किती? दीड दोन लाख रुपये. तसं अकाउंटमध्ये पडते म्हणून कोणी दान देऊ नका, प्रेमानं दान द्या. अकाउंटमध्ये अकाउंटमध्ये पैसे ऑटोमॅटिक भरत राहते. त्या प्रकारे सगळ्या बायलेकींनी कुठल्या प्रकारच्या अपक्ष न करता या ठिकाणी कळशा आरोहणासाठी तुम्ही दान दिलेले आहे आणि तुमच्या उजाला, तुमचा कळश कुठून बी हे या ठिकाणी निरीक्षण करण्यासाठी तुमचा प्रेमाचा प्रतीक ते कळश आहे. म्हणून आता महादेवाचा पिंडी तुम्हाला त्याने प्रतीक म्हणून देऊ लागले, चिन्ह, स्मृती चिन्ह. त्या प्रकारे TAMLOORला येणाऱ्या सगळ्या बायलेकींना सुद्धा आम्ही गुरुच्या पादुका देऊ लागलो, गुरुचं चरण देऊ लागलो. कोणी कोणी सेवा करत आहेत त्यांना गुरुचं चरण देऊ लागलो. काल बाळापूरला गेलो, बाळापूर नगरीमध्ये एक पंधरा वीस मिनिटांमध्ये आपले गंगाधर शिवशेट्टी आणि आपले दत्तात्रय जाळगे अजून दोन तीन व्यक्ती त्या ठिकाणी भेटून आम्हीही सुद्धा सेवा करू तप्पा असं म्हणून सेवेमध्ये तत्पर झालेले. ज्या ज्या भक्तांना सेवा करायचं असलं तर तुम्ही सेवा करू शकता. या ठिकाणी पाम्पलेट तुम्हाला देत आहे. पाम्पलेटमध्ये क्यू आर कोड आहे आणि त्या ठिकाणी फोटो काढल्याबरोबर आमच्या अकाउंटमध्ये पैसा जमा होते. तुम्हाला किती घडलं तेवढा पैसा, कारण जमा करायला सुद्धा माझ्याजवळ वेळ नाही, तुम्ही द्यायला तुम्हाला वेळ नाही, आम्हाला घ्यायला सुद्धा वेळ नाही. मोबाईलचा फोटो काढला, पैसा ऑटोमॅटिक जमा होत राहते. अशा प्रकारचे सेवेची संधी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि राजापूर नगरीचे सर्व भाविकांना गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. सांग.